मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
सर्वांना वाटते की चिकन बनवायला खूप वेळ लागतो, तर तुम्हीही माझी रेसिपी एकदा ट्राय करून बघा. फक्त 5 मिनिटात तुम्ही हे गावरान झणझणीत अशी चिकन आणि त्याच्यासोबत सारची रेसिपी होणार. चला तर मग आजची रेसिपी बघूया.
रेसिपी सुरू करूया. तर आज बनवणार आहे आपण चिकन. तर 1 किलो चिकन घेतलेलं आहे बघा आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. तर चिकनसाठी आपण इथं घेतलेला आहे एक गड्डा लसूण आणि 4 मिरच्या घेतल्या त्या मोडून. तर पहिलं ह्याला खलबत्त्यात घालून बारीक असं कुटून घेऊया. कुटून घेतलेलं आहे बघा मिरची लसूण आणि साईडला कुकरमध्ये तेल बी ठेवलंय, चांगलं गरम झालंय. आता फोडून ह्याच्यात घालूया तेलामध्ये लसूण आणि हिरवी मिरची. छान असं भाजून घेऊया तेलात. आता छान भाजले, त्याच्यात टाकूया अर्धे चमचा हळद. हळदीला बी चांगलं असं भाजूया. चांगली भाजल्या, त्याच्यात टाकूया चिकन. एक चमचाभर मीठ टाकूया. छान असं मिक्स करून घेऊया चिकनला. त्याच्यावर टाकायचं थोडंसं कोथिंबीर आणि एकदा मिक्स करूया. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया आपण. आता आपली कुकर शिट्टी देऊस तर आपण काय मिक्सरला मसाले लावून घेऊया. तर त्यासाठी बघा वल्ल नारळ घेतलेला आहे, कापून बारीक करून घेतलेला आहे, लसूण घेतलाय, लवंग घेतलेला आहे. तर इथं बघा दालचिनी, लवंग, एलदुड आणि काळं मिरं घेतलेला आहे, जिरं 1 चमचा घेतलेला आहे, धना 1 चमचा घेतलेला आहे. आता मिक्सरला लावून घेऊया आपण. लसूण सगळं खडं मसाले जेवढं घेतले तेवढं, तीळ 1 चमच्याभर घेतलाय. आता ह्याला बारीक करून घेऊया आपण.
आता मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता तेच भांडं घेतलंय, त्याच्यात टाकूया अद्रक, 1 इंच अद्रक घेतलेला आहे. आता टमाटो बारीक करून घेतले ते बघा, तीन टमाटो घेतले ते. आता ह्याला बी बारीक करून घेऊया मिक्सरला लावून. थोडं कोथिंबीर बी टाकून घेतलेलं आहे ह्याच्यात मिक्सरमध्ये भांड्यात, आता त्याला बी बारीक करून घेऊया. तर बारीक असं मिक्सरला लावून घेतलेलं आहे, ही बी ह्याच्यातच वतूया. आता इथं घेतलेत बघा 5 कांदे घेतलेले आहे, ते साल काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला बारीक आपण कापून घेऊया. बारीक असा कांदा कापून घ्यायचा. कांदा कापून घेतला बघा, बारीक असा कांदा कापलेला आहे. आता आपले चिकनची शिट्टी बी गेलेली आहे. चिकन बी मस्त असं शिजले आणि थोडंसं बी आपण पाणी घातलं नव्हतं. बघू शकताय रसा किती सुटलेला आहे. आता ह्याला ठेवूया साईडला. आता गॅसवर ठेवल्या कढाई, कढाई तापल्यावर तेल ओतलंय. आता त्याच्यात टाकूया कांदा. कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायला आलाय, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, जास्त नाही, थोडंसं टाकायचं, म्हणजे कांदा लगेच भाजतोय. तर छान असं भाजून घेऊया लालसर होईस्तर कांदा. बघा कांदा मस्त असा भाजला या, बघू शकताय तुम्ही. आणि किती कम झालाय कांदा. तशी मसाला सगळा बारीक करून घेतलेला मिक्स करून, ते बी भाजून घेऊया. छान असं का नाही सगळा मसाला भाजून घेऊया. हलवून का नाही भाजून घ्यायचा. एकदा माझ्या पद्धतीनं करून बघा तुम्ही, मस्त होतं या चिकन असं. बघू शकताय मसाला असा छान भाजलेला आहे, कडेने असं तेल बी सुटलेलं आहे. आता ह्याच्यातला थोडा मसाला एका प्लेटात काढून घेऊया आपण. तर थोडासा मी काढून घेतलाय, ते नंतर समजेल तुम्हाला कशाला काढलंय ते. आता ह्याच्यात टाकूया 1 चमचाभर हळद, 1 चमचा धना पावडर, आता ह्याच्यात घालूया लाल तिखट, 2 चमचे लाल तिखट वापरले, तुमच्या अंदाजाने वापरू शकताय किती तुम्ही चिकन बनवताय त्याच्या हिशोबानं. आता छान असं मिक्स करून घेऊया.
आता चिकन मसाला घेतलाय बघा. आता ह्याच्यात थोडासा टाकूया अंदाजाने 1 चमचा भर. मसाला असा छान भाजून घेऊया. गॅस कमीच करायचा. आता इकडल्या गॅसवर बघा गरम पाणी ठेवलं होतं. गरम पाणी आपण चिकनमध्ये वतून घेऊया. मसाला बी छान असा भाजायला लागलाय, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यातलं थोडंसं पाणी ह्याच्यात वतूया आपण, म्हणजे मसाला खूप छान भाजतोय. एकदा मिक्स करून घेऊया. बघा असा मसाला तेल सुटूस तर छान असा भाजून घ्यायचा. पहिलं बी भाजलेला आहे तरी बी अजून भाजायचं थोडंसं पाणी वतून, म्हणजे छान अशी गिरवी होते आपली. बघू शकताय मसाला छान भाजलाय आणि कसा असा तर्री आलेली आहे. जी चिकन शिजवून घेतले, चिकन टाकायचं आणि जी पाणी वतलेलं आहे त्याचा आपण मस्त असा रस्सा बनवणार आहोत. आता ह्याच्यावर टाकायचं चवीप्रमाणे मीठ. आपण मीठ वापरलंय थोडंसं पहिलं बी चिकन शिजवताना. आता छान असं चिकनला एकदा मिक्स करून घेऊया. बघा असं छान मिक्स करायला म्हणजे का नाही छान होते चिकन. 1 चमचा आणि पाणी घेतलंय बघा, थोडंसं वतूया म्हणजे आणि खूप छान शिजतंय चिकन. आता चिकन आहे ते इकडल्या साईडला ठेवूया आपण. आता चिकनला झाकून एक 5 मिनिटं का नाही शिजवूया, बारीक गॅस करायचं. आता इकडे ठेवलेलं आहे पातेलं, पातेलमध्ये थोडंसं तेल वतलंय आणि जो आपण मसाला भाजून घेतला होता ते बी तर आता ह्याच्यात भाजून घेऊया. आता मसाला भाजला या बघू शकताय. आता ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, चिकन मसाला. तर छान असं मिक्स करून भाजून घेऊया.
हे भाताबरोबर खायला ही रस्सा बनतोय आणि चिकन आहे ते चपाती बरोबर भाकरी बरोबर खाऊ शकताय. तर मस्त छान असा भाजलेला आहे मसाला. आता वतूया ह्याच्यात. आता सगळं काढून घेतलेलं वतूया आपण. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. इथं मुलाशींना थोडासा पेयाला रस्सा काढलेला आहे बघा, ही खूप छान असते असं मुलांनी पेल्यावर. तर थोडासा मी काढला या मुलापाय माझ्या. मीठ टाकलंय, जरा मिक्स करून घेऊया आणि आता उकळी तर शिजवून घेऊया आपण. तर बघूया आपलं सुक्कं चिकन शिजलंय का. तर मस्त शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही किती छान अशी तरी बी आलेली आहे बघा, मस्त असं किती छान आहे आणि छान शिजलेलं आहे आणि किती जाड घट्ट असं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही मस्त. पुन्हा एकदा मिक्स करून घेते, खूप छान लागते एकदम माझ्या पद्धतीने नक्की करून बघा तुम्ही. तर ह्याच्यावर टाकायचं कोथिंबीर, मस्त असं कोथिंबीर टाकूया. आकडा हेही बी आपले तरी शिजायला आल्या बघा किती छान. त्याच्यावर बी आपण कोथिंबीर टाकायची. जेवढी छान शिजेल ना तेवढी चव खूप छान लागते. तर गॅस कमी करून मस्त असं शिजवून घ्यायचे ह्याला बी. बघू शकता किती छान झालेले आहे. मस्त अशी बाजरीची भाकरी सोबत नाही एकदम छान लागते, असं नक्की करून बघा. आता थोडा थोडा चिकन मसाला असा वर टाकायचा, थोडा सुक्यावर बी टाकायचा. काय जबरदस्त लागते, मस्त लागते खायला. गरम गरम बाजरीची भाकरी आणि चिकन. मस्त आपलं चिकन बनवून रेडी आहे, खाण्यासाठी तयार आहे. बघू शकताय तुम्ही मस्त झालंय असं बी तयार आहे. मस्त असा कट आलाय बघा किती छान, अजून गरम आहे. तर आता थाळी लावून घेऊया आपण. तर बघा मस्त असं चिकन, सुकं चिकन आणि तरी भात चपाती बनवून मस्त असं रेडी आहे. आणि सोबतच खायला कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे आणि मस्त असं झणझणीत चिकन झालेलं आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.